आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जतला डॉक्टरांकरिता निमा भवनसाठी जागा उपलब्ध करून द्यावी. निमा संघटनेकडून आमदार गोपीचंद पडळकर यांना निवेदन, संघटनेकडून सत्कार. जत तालुक्यातील डॉक्टरांसाठी निमा भवन उभारण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. याबाबतचे निवेदन जत तालुक्यातील National Integrated Medical Association India शाखा जत या संघटनेकडून आमदार पडळकर यांना देण्यात आले. यावेळी जत तालुक्यासाठी उपप्रादेशिक परिवहन कार्यालय मंजूर केल्याबद्दल निमा संघटनेकडून त्यांचा यथोचित सत्कारही करण्यात आला. जत तालुक्यामध्ये तीनशेहून अधिक डॉक्टर आहेत. त्यांना मीटिंग, कॉन्फरन्स, कार्यशाळा व इतर कार्यक्रम घेण्यासाठी हक्काचा हॉल नाही, त्यामुळे त्यांची गैरसोय होत आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार पडळकर यांनी जत तालुक्यातील डॉक्टरांकरिता सभागृहासाठी पुरेसा निधी देण्याचे आश्वासन दिले होते. आपण दिलेला शब्द पूर्ण करण्यात यावा अशी मागणी निमा संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी निमा संघटनेचे अध्यक्ष doctor Mahesh Pattanshetti, doctor Madan Borgikar, doctor Chandramani Umrani, secretary doctor Rajesh Jivannavar, doctor Vivek Raut, doctor Prashant Chikodi, doctor Nitin Patange, doctor Satish Mogle यांच्यासह पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.